मी प्रतीक धुमाळी तुमच्या सर्वांचे स्वागत आहे अजून एक व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे अष्टविनायकमधला एक फेमस गणपती, त्याचं दर्शन करण्यासाठी. तर चला दर्शन करूया. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेचा मी आज आलो आहे महडचा गणपती दर्शन करण्यासाठी. पण आता बघा काहीच गर्दी नाही इथे येते, नाही ते इथपर्यंत लाईन चालू असते. तर सध्या आता गर्दी नाही, तर लगेच दर्शन होण्याची शक्यता आहे. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मूलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला व राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्यांच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असे त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्याने राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपवला व त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात भटकत असता तो वाचन्वी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषींच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविह्वल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला श्राप दिला. श्राप मिळता क्षणीच सुवर्णपानाने कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारद मुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणीचे गणेशांची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदीची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदाची इच्छा पूर्ण केली. त्यांच्यापासून मुकुंदाला एक पुत्र झाला. त्याचे नाव होते गृत्समद. गृत्समदाची जन्माची कथा सर्वांना माहिती झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पाणउतारा होऊ लागला. मातेच्या पापाचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पापशालनार्थ पुष्पक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांची इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महाड क्षेत्र. याच ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून येथील विनायकाला वरदविनायक म्हणतात.
अ, वरद विनायकच्या इथे भक्तनिवासची पण सोय आहे. ते जसं मी पाठीमागे बघू शकता भक्तनिवास आहे. त्याचे रेट्स तुम्हाला मी सांगतो आता किती आहेत, विचारून येतो. या भक्तनिवासमध्ये सिंगल रूम पाचशे तीन व्यक्तींसाठी, डबल रूम सातशे चार व्यक्तींसाठी. आणि हे काही इन्फॉर्मेशन दिली आहे. तर ही पण एक सुविधा आहे भक्तनिवास. तुम्ही रात्री जर इथे येत असाल, अष्टविनायक करत असाल तर तुम्ही भक्तनिवासमध्ये एक सुविधा आहे. अन्नदान क्षेत्र, भोजनालय, धर्मशाळा या पण सुविधा इथे आहेत. मित्रांनो, अ, एका तासामध्ये दर्शन पूर्ण होऊन जातं. तर मित्रांनो, होप तुम्हाला हा इंटरेस्टिंग व्हिडिओ आवडला असेल आणि जर वरद विनायकची तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune, bye bye.